आजारांना ठणठणीत बरी करणारी आज आपण इथे पालक खिचडी बनवणार आहोत. घरात सर्वांना आणि लहान मुलांना खूप म्हणजे खूप आवडणारी आणि पौष्टिक अशी खिचडी आज आपण बनवणार आहोत. नेहमीच आपण खिचडी बनवतो, पण आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने आणि आजारात माणसांना मस्त नुसत्या वासानेच खावीशी वाटणारी ही खिचडी आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथे तुमच्या जो घरात तांदूळ असेल ते तांदूळ घ्यायचा आहे. तुमच्या एका मेजरमेंटने किंवा अंदाजाने 1 कपाने किंवा तुम्ही तांदूळ घ्यायचा आहे. आता इथे ह्याच्यामध्ये 2 डाळी म्हणजे 1 कप तांदळाला अर्धी वाटी असं डाळ असं करून घ्यायचं आहे. तर इथे 1 कप वाटीला तांदळाला मी 1 वाटी डाळ घेतलेली आहे. थोडीशी कमी आहे, पण इथे मी 3 डाळीचा वापर केलेला आहे. चणा डाळ, मूग डाळ आणि तूर डाळ. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार इथे डाळीसुद्धा तुम्ही चेंज करू शकता. अगदीच ज्या तुम्हाला आवडतील त्या घाला. फक्त मुगाची डाळ ही खिचडीसाठी वापरायचीच वापरायची. चणा डाळऐवजी तुम्ही मसूरची डाळसुद्धा वापरू शकता. तर इथे ही डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. पूर्ण तुम्ही ब्लॉग स्किप करू नका. तुम्ही हीच पूर्ण रेसिपी बघितली ना तर तुम्हाला समजेल की काय वेगळेपण आहे किंवा कसं बनवायचे. आपली डाळ एकीकडे आणि आपलं पाणी एकीकडे आणि खिचडी एकीकडे अशी अजिबात होणार नाही. कधी कधी काय होतं की एकीकडे डाळ आणि एकीकडे पाणी होतं. तसं न होता हे फक्त तुमच्यासाठीच हा ब्लॉग आहे. तर बघा इथे आता मस्त तेल वगैरे टाकवलं आहे ह्याच्यामध्ये आणि आपण इथे मस्त अशी लावून घ्यायची. 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे ज्या पण घरात तुमच्या भाज्या आहेत इकडे तिकडे तुम्हाला ज्या आवडतील ते तुम्ही भाज्या घालू शकता. आता इथे पालक घ्यायचा आहे. पालकचे पुढचे देठ जे असतात ते काढून टाकायचे आहेत. जास्त कोवळे असेल ते देठ आपल्याला घ्यायचे आहेत. थोडेसे मस्त असे बारीक चिरून घ्यायचे आहे. नेहमी आपण काय करतो की डायरेक्टच भाजीला डाळीला फोडणी देतो आणि मग ते सगळंच एकत्र टाकून बनवतो. तसं न करता एक ह्याच्यामध्ये सिक्रेट मसालासुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही पुढे बघणारच आहात. पण <clears throat> तो मसाल्याने इतकी छान चव येते ना की आजारी माणूस असेल किंवा लहान मुलं असतील सगळ्यांनाच ही खिचडी अशी पौष्टिक मस्त बनणार आहे. जर तुम्ही आता ही खिचडी लहान मुलांसाठी बनवत असाल तरच तर मिरची स्किप करू शकता किंवा एक हलकीच एक मिरची टाकू शकता तुम्ही. आता इथे गाजर का घेतलेला आहे, कारण गाजर पौष्टिक असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला गाजराचं प्रमाण घेतलेलं आहे मी इथे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता तुम्हाला आवडत नसेल तर. मटार वगैरे तुमच्या घरी असेल उपलब्ध तर तुम्ही घ्या, नसेल तरी स्किप केलं तरी चालेल. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो मस्त असा बारीक चिरलेला आहे. <clears throat> आता आपण इथे एक मसाला तयार करून घेऊया. ह्या मसाला ना तुम्ही कोणत्याही खिचडीला वापरू शकता. अगदी मस्त आणि चवीला भन्नाट अशी खिचडी होण्यासाठी हा सिक्रेट मसाला समजा. मिरी घेतलेल्या आहेत, 2 हिरवी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, धने घेतलेले आहेत, तीळ घेतलेले आहेत, थोडीशी चणा डाळ घेतलेली आहे. मस्त असं परतायचं आहे 2 ते 3 मिनिट व्यवस्थित थोडंसं रंग बदलेपर्यंत. आणि ह्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर न करता ही आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
काय होतं की कढीपत्ता नेहमी आपण जर खिचडीमध्ये घातला किंवा पोह्यांमध्ये घातला तर तो कढीपत्ता आपला साईडला काढून ठेवतो. तर कढीपत्ता आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायक आहे. त्याच्यासाठी असं मसाल्यांमध्ये वगैरे असा हा ना घालून वाटून घ्यायचा, म्हणजे की आपल्या शरीरात जाईल. बघा अशा पद्धतीने हा मसाला तयार करून घ्यायचा. तर इथे आपली बघू शकता डाळ आणि भात शिजलेला आहे. आता हा ना मऊ आणि मस्त होण्यासाठी इथे परत अजून आपण ह्याला भाजीसोबत शिजवणार आहोत, फोडणी घालणार आहोत. आता इथे तेल घ्यायचं आहे 2 चमचेभर, असं कमी जास्त तेल करू शकता. इथे मोहरी घालायची आहे तेल तडतडल्यावर, मिरची, लसूण, जिरे आणि मोहरी पहिली घालायची, मग मिरची घालायची. आता मिरची कशी तळली ना की त्याचं तिखट जास्त असं हे होतं, त्याच्यामुळे मिरची घालायची. कांदा घालून घ्यायचा. हळूहळू आपल्याला एक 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 भाज्या ना याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित भाज्या परतल्या जातील. तर हे एखादा मिनिट हलवून घ्यायचं, मस्त असं कलर. इथे कांदा आपल्याला जास्त भाजण्याची गरज नाही, जसं की आपण दुसऱ्या भाजीला लालसर गोल्डन होईपर्यंत भाजतो, अगदी तसा भाजून घेईपर्यंत थांबायची गरज नाही आहे. इथे मटार घातलेला आहे, त्याचबरोबर इथे टोमॅटो घालायचा. व्यवस्थित मस्त 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचं. मटार भाजला की खायला खूप छान आणि मस्त लागतो. कच्चा मटार असा एवढा व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे मटार येतच ते. आता इथे अद्रक आणि लसूणचे मस्त असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. व्यवस्थित तुम्ही बघू शकता. थोडंसं लसणाचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे, कारण खिचडी म्हटलं की लसूण आलाच आणि लसणाशिवाय अजिबात चव येत नाही आहे, त्यामुळे लसूणचं थोडंसं प्रमाण जास्त ठेवा. आता इथे एकदम कमी तिखट असलेलं एक थोडंसं अर्धा चमच्यावर मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेला आहे. जो तो तुमचा मसाला असेल तो टाकायचा. परत हे मसाले भाजण्यासाठी हलवून घ्यायचा. जो आपण वाटण केला होता तो मसाला चमच्याभर टाकायचा, थोडंसं इकडे तिकडे. तर हा मसाला आहे ना, हा मसाल्याने इतकी भन्नाट चव येते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच ही खिचडी आवडेल आणि मुलंसुद्धा परत परत बनवायला सांगतील, इतकी छान. रात्रीच्या जेवणाला सुद्धा कंटाळा आला असेल बनवायचं जेवण किंवा दुपारी फुलं जेवण केलं असेल तर तुम्हीही रात्री खिचडी बनवू शकता. अगदी आरामदायक खिचडी आहे ही आणि झटपट अशी होते, वेळसुद्धा लागत नाही आहे. नंतर आपण पालक घालायचा आहे. पालक शिजायला आता जास्त असा वेळ लागत नाही आहे. इकडे तिकडे 2-3 मिनिट आपण ह्याची वाफ काढून घ्यायची. थोडंसं गरम पाणी घालायचं, गरम पाणीच घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवून 2 ते 3 मिनिट व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची. इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली ही पालक शिजत आलेली. आता ह्याच्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेलं खिचडी होती ती आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे, भात आणि डाळीचं. तर इथे ना तुम्हाला पाणी जितकी तुम्हाला म्हणजेच की आता पातळ कन्सिस्टन्सी हवी आहे किंवा जाडसर दाटसर हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं कमी जास्त करू शकता. शक्यतो करून खिचडी आहे ना ही अशी रबरबीतच हवी असते, म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त दाटसरही नाही. अशी मोकळीवाली खिचडी अजिबात अशी नसते. म्हणजे दाटसर खिचडी जेव्हा बनवतात ना तेव्हाच ती चमच्याने खायला अगदी मस्त चवीला छान लागते. तर बघा ते पाणी वाढवून घेतलेलं आहे, मग मिक्स करून घ्यायचं. परत 2 ते 3 मिनिट मीठ वगैरे चवीपुरतं घालायचं आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. मीठ शेवटी घातलेलं आहे कारण आपल्याला खिचडीचा आणि पाण्याचा अंदाज बघून मीठ घालायचा. तर इथे बघा मस्त अशी आता ही आपली खिचडी परत 2 ते 3 मिनिट मस्त उकळून घ्यायची. बघू शकता तुम्ही इथे आपली खिचडी जाड दाटसर किंवा अशी पातळ अशी नाही आहे, एकदम अशी खिचडी मऊ आणि मस्त शिजलेली आहे. आता इथे आजारी माणूस असेल ना तर त्याच्या तोंडाला चव येण्यासाठी किंवा लहान मुलांना आजारी असतील तर तुम्ही ही खिचडी अगदी पौष्टिक आहे, भाज्यासुद्धा याच्यामध्ये आहेत. आता वरतून तुम्ही तूप घालायचं आहे किंवा फोडणीसुद्धा तुम्ही तुपाची देऊ शकता. तर इथे बघा मस्त अशी आता ही आपली खिचडी रेडी आहे. तर अशी एकदा खिचडी तुम्ही नक्की ट्राय करा. पूर्ण हा खिचडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. वरून हलकीशी कोथिंबीर टाकायची आणि लगेच गरमागरम खायची. थंड होईपर्यंत खिचडी अगदी दाटसर राहत नाही, मग ते एकदमच दाटसर होते आणि आता आपल्याला खायला आवडत नाही. त्याच्यामुळे खिचडी कधीही खायची, गरमागरमच खिचडी खायची. त्याच्याबरोबर लोणचं आणि पापड असला, आहा काय सौभाग्य आहे. मस्त असे बघा पापड घेतलेले आहेत आणि लोणचं घेतलं आहे आणि मस्त असा ताव द्यायचा. आजारी असेल तर त्याला लोणचं देऊ नका. वरतून थोडंसं तूप घेतलं आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नका घेऊ. तर हा पूर्ण खिचडीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.